तो आबीच्या स्वरूपात. आपण पाहिलं तर ह्यांच्या जर मॅचची सुरुवात पाहिली विश्वकर्माच्या पहिलाच चेंडूवर पहिला गडी बाद, त्यानंतर थोडासा घेर चेंज होतो. आता मात्र अनिलकडे मोठी जबाबदारी आहे. अनिलने थोडंसं मैदानावर थांबणं गरजेचं असणार, दादूला साथ दिली पाहिजे. अनिल एक स्टार खेळाडू आहे, मोठा खेळाडू आहे, मात्र गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल, कारण पहिल्या चेंडूवर चांगला चेंडू टाकला आणि गडी बाद होतोय.
ऑनलाईन बघ, ऑनलाईन. आता पुढं
पुन्हा एकदा बघूया गोलंदाज, त्यामध्ये चांगला फटका आहे, सुंदर फटका आहे. धावा मात्र तीन घेण्यात यश नक्कीच येणार आहे. अनिल चांगला खेळाडू आहे आणि तीन धावा मिळत आहेत. यानंतर आपण पाहिलं तर श्री वरजाई देवी सांस्कृतिक क्रीडा मंडळ युवा मित्र मंडळ गिम्हवणे गोसावीवाडी आयोजित स्पर्धा आहेत. दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस व नऊ दोन दोन हजार पंचवीस लीग स्पर्धा आहेत. प्रवेश फी हजार रुपये आहे. पुन्हा गोलंदाज गोलंदाजी करतोय. सुंदर चेंडू आहे, चांगला चेंडू आहे, सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू आहे. दादूसारख्या खेळाडूला जर चकवायचं तर चांगला चेंडू टाकायला. यासाठी प्रवेश फी हजार रुपये आहेत. नियम अटी सामने ओपन पद्धतीने खेळवले जातील, सामने हँडब्लॉक पद्धतीने खेळ. चला लवकरात लवकर पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतो गोलंदाज. स्ट्राईकला येतो दादू. चला जास्त वेळ काढून का गोलंदाजाला विनंती आहे, चला लवकरात लवकर सामना चालू करून घ्यायचा. आता मात्र चांगला फटका आहे, झेल होतोय का? झेल मात्र होणार नाही. धावा किती मिळतात बघूया. दोन धावा, दोन धावांनी धावसंख्या वाढते. नक्कीच दादू आणि अनिल जोपर्यंत मैदानामध्ये धावसंख्येचा नक्कीच वेग वाढू शकतो, मात्र दोघांनी थांबलं पाहिजे. मात्र गोलंदाज खूप चांगला आहे, स्ट्रॉंग गोलंदाज आहे.
आपली पोरं आहेत काय लाईनला? काय झालं, काय टाइम बोलतात.
पुन्हा एकदा गोलंदाजी आता मात्र चांगला फटका आहे. वा भाई वा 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 गुरु छाग आहे, छाग आहे, उडाया, जबरदस्त फलंदाजी दादू, वा भाई वा. सहा आणि धावसंख्या मात्र जोमाने वाढले.
काय टायमिंग शॉट मारतो का?
धावसंख्या बघूया किती झाले. धावसंख्या अकरा. अजून एक चेंडू नक्की शिल्लक आहे. चांगली गोलंदाजी होती, मात्र खराब चेंडू आणि चांगला समाचार घेतात दादू याने. आता तर पुन्हा एकदा चांगला फटका मारतो, झेल मात्र होत नाहीये, फक्त फिल्डिंग चांगली होते, थ्रो सुद्धा चांगला होतो. रनआउटचा खतरा आहे, रनआउटचा खतरा आहे, रनआउटचा खतरा मात्र चांगली झेप घेतले आणि धाव संख्या मात्र तीननी वाढते.
विकेट दोन दिवस.
षटक संपतंय, अकरा तीन चौदा धावा झाल्यात. पहिले षटक संपलंय, चौदा धावा झाल्या. चांगली गोलंदाजी म्हणता येईल. जर षटकार नसता बसला तर नक्कीच थोडीस धावसंख्या आटोक्यात आली असती.
जरा कृपया जे आपण बॅट्समन आहे त्याच्या पाठीचे बसलेले आहेत, कृपया त्यांना सहकार्य करतोय की सहकार्य करा, जरा बाजूला उभे राहा, कारण मॅच अटीतटीची आहे. आता मात्र मुन्ना जरा कृपया बाजूला व्हा, कृपया सहकार्य करा ना, कृपया सहकार्य करा. आपलीच टुर्नामेंट आहे, आपली मॅच आहे, आपली स्पर्धा आहे, जरा सहकार्य करा. छोटी मुलं आहेत, छोटी मुलांचं सुद्धा लक्ष द्या, नाही तर बायकोचा मार खायला लागेल, त्यामुळे तुम्हीच सहकार्य करा. पुन्हा गोलंदाजी सज्ज मुन्ना, स्ट्राईकला असताना मात्र दादू. आता मात्र चांगला आणि झेल टिपतोय आणि दादू सारखा खेळाडू माघारी परततोय. चांगली गोलंदाजी या दरम्यान होते.
फरदीन फरदीन नावाची चर्चा असते साऱ्या ग्राउंडवर.
धन्यवाद डीजे, धन्यवाद, धन्यवाद डीजे, डीजे वाले बाबू धन्यवाद. पुन्हा आता गोलंदाजीला सज्ज होतो तो मुन्ना, स्ट्राईकला येतोय तो नवीन फलंदाज नितीन. आता मात्र खूप चांगला फटका मारतोय, मात्र धावा किती म्हणजे बघ, एकच धाव. कृपया पंचायत सगळे आहेत, सगळे सांगतील, कृपया कुणी वाद घालायचा नाही, कृपया लक्ष द्या. एक धाव मिळते, जरा सहकार्य करा. पुन्हा एकदा मुन्ना गोलंदाजीला सज्ज होतोय, स्ट्राईकला आता पुन्हा एकदा नितीन. नितीन क्रिकेट क्षमता आहे. आता धावा किती मिळत आहेत आणि तीन धावा नक्कीच मिळत आहेत. एक
मुलगी पोरगी आहे ती
छोट्या वजनाचा खेळाडू किती जोरात धावतोय,
मुलगा कुठला आहे पोरगा?
मात्र तीन धावा नक्कीच चोरल्यात.
हा मुलगा पण
आता मात्र अनिल फलंदाजीला सज्ज आहे. आता मात्र अनिल चांगला फटका मारतोय, मात्र फिल्डिंग होत नाहीये.
तीन रन, तीन रन, तीन रन, तीन रन.
पुन्हा थ्रो मात्र चांगला होतो, रनआउटचा खतरा आहे, रनआउटचा खतरा होत नाहीये. तीन धावा मिळत आहेत, तीन धावेने धावसंख्या मात्र जोमाने वाढणार आहे.
आकायला लागेल ना ती सगळं काय दिसत नाही काय, लगेच जाऊया पटकन.
मात्र पुन्हा एकदा मुन्ना गोलंदाजीला सज्ज होतोय. दोन चेंडू अजून काही बाकी आहे. दोन चेंडूवर एक मोठा प्रहार होणं गरजेचं असणार आहे, किंवा तीन तीन धावा घेतला तरी धावसंख्येला आकार देऊ शकतो. बघूया ते धाव करतात. आता मात्र कॅच होत नाहीये, तीन धावा निश्चित मिळणार आहेत, मात्र तीन धावा नक्कीच मिळतात. मी कसे म्हटलं तीन धावा किंवा एक मोठा फटका, कारण अनिल आता मात्र स्ट्राईकवर आलाय. अनिलकडे मोठी क्षमता आहे.
लास्ट चेंडू बाकी नक्कीच आहे. लास्ट चेंडूवर केवढा प्रहार होतोय बघूया. विकेट मिळते की मोठा प्रहार होतोय ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण आता गोलंदाजीला सज्ज होतो गोलंदाज. आता मात्र तीन धावा बघूया मिळत आहेत ती तीन धावा निश्चित मिळणार. तीन धाब्याने मग म्हटलं दोन चेंडूवर सहा धावा वसूल केल्यात आणि सहा धाब्याने बघूया धावसंख्या किती वाढते. चोवीस धावा झाल्यात, पंचवीस धावा करायच्या आहेत.
झाला ना म्हणतोय.
सत्तावीस धावा झाल्यात, अठ्ठावीस धावा करायच्या आहेत. सत्तावीस धावा अठ्ठावीस धावा करायच्या. तो मुन्ना नॉन स्ट्राईकला येतो. नॉन स्ट्राईक फलंदाज नाव सांगायचं आहे ओंकार. ओंकार आणि मुन्ना. मुन्ना गोलंदाजी आणि ओंकार गोलंदाज ही चांगली जोडगोळी आहे. आपल्या संघाने खूप योगदान मोठं दिलंय. सत्तावीस धावा झालेत, अठ्ठावीस धावा करायचे. गोलंदाजीला सज्ज आहे तो अभि. पहिला चेंडू सुंदर चेंडू आहे, नक्कीच एक धाव, नक्कीच जोरदार टाळ्यांनी नक्कीच होतंय. कारण पहिला आता मॅच मोठी आहे, बिग मॅच आहे, बिग फाईट आहे, त्यामुळे सगळ्यांचा जोश वाढलेला आहे, कारण का अंतिम टप्पा आलेला आहे.
फायनल हे असं लाईट असेल ना.
आता स्ट्राईकला आहे तो ओंकार, गोलंदाजी करतोय तो अभि. चांगला चेंडू तटवला, एक धाव मिळते, दुसरी धाव घेणे, दुसरी धाव सुद्धा घेतोय का?
आउट आहे,
आणि गडी बाद होतोय. पहिला झटका मुन्नासारखा खेळाडू माघारी परततोय. पहिला मासा, पहिला मासा जाळ्यात अडकलाय मुन्नासारखा.
आउट आहे फ्री बघ.
आउट आहे,
एक रन्स आणि एक विकेट झालेली आणि मुन्नासारखा एक मोठा गेदर मासा अडकलाय. थोडासा नाराज नक्कीच आहे, पण आपण ज्या बॅटनी चांगलं कमवतोय, ते बॅटनी चांगलं खेळतोय, ते बॅट टाकणं थोडंसं वाईट आहे, कारण का याच बॅटवर आपलं नाव कमवतोय आपण आणि विकेट जाते. मुन्ना थोडासा नाराज नक्कीच पंचांवर आहे, मात्र पंचांचा निर्णय अंतिम असतो आणि पंच हे नावाजलेले पंच आहेत. पुन्हा एकदा अभि गोलंदाजीला सज्ज होतोय. आता स्ट्राईकला येतो ओंकार, डावखुरा फलंदाज. ओंकारवर मोठी जबाबदारी असणार आता मात्र. त्यांना चांगला फटका मात्र मात्र फिल्डिंग खूप चांगली होते, फिल्डिंग खूप चांगली होते, मात्र दोन धावा मिळण्यात यश येत आहे. दोन धावा मिळत आहेत, नक्कीच फिल्डिंग चांगली होते. पुन्हा एकदा ओंकार. आता मात्र स्क्वेअर चेंडू आहे, अवांतर धाव, वाईट चेंडू आहे.
हम्म? हम्म?
मात्र चांगला फटका आहे, सुंदर फटका आहे. बघूया जातोय का सीमारेषेवर की झेल होतोय आणि बघूया आणि बाद होतोय. थोडासा नक्कीच कमी पडला, कारण हवेचं हवेचं जर वातावरण पाहिलं तर हवा थंड आहे, शांत आहे, त्यामुळे चेंडू आतल्यात आतमध्ये आला आणि झेल टिपलाय, सुंदर झेल टिपलाय तो या खेळाडूने. आणि चांगले दोन खेळाडू माघारी परत, ओंकार आणि मुन्ना हे चांगले स्टार खेळाडू माघारी परत. अभिची मात्र गोलंदाजी खूप चांगली होते.
नक्कीच कार्तिकने चांगला झेल टिपलाय, आपल्या संघासाठी चांगलं योगदान देतोय तो कार्तिक. आता आता नवीन फलंदाज आला तो मैदानामध्ये. चला, पंचांचा निर्णय अंतिम आहे. पंचांनी पनिशमेंट दिले, पनिशमेंट नक्कीच तुम्हाला दिली जाईल. आता मात्र चांगला फटका मारतोय. धावा मात्र किती मिळतात? तीन धावा निश्चित मिळतात. तीन धावांनी धावसंख्या मात्र जोमाने वाढणार आहे. याच फटक्यांची नक्कीच गरज आहे.
त्याची कबर बनवली तिथं.
सकाळ झोपूनच आहे तो.
पुन्हा एकदा फलंदाजीला होतो फलंदाज. फलंदाज आपल्याला नावं समजत नाही, मात्र गोलंदाजीला सज्ज होतो तो गोलंदाज अभि. आता मात्र चांगला फटका, एक धाव निश्चित मिळते. दुसरी धाव घेतो, दुसरी धाव घेण्यात सुद्धा यश येत आहे. दुसरी धाव सुद्धा घेण्यात यश येत आहे. बघूया आता मात्र पहिलं षटक संपतंय. धावा संख्या झाल्या बघू किती, दहा धावा. दहा धावा झाल्यात. अजून सतरा धाव अठरा धावांची गरज आहे. सहा चेंडूने अठरा धावांची गरज आहे. सहा चेंडूने अठरा धावांची गरज आहे. सहा चेंडू अठरा धावा. या जर दोन विकेट नसते का त्याच्यामध्ये दोन तीन धावा जर आले तर थोडंसं समीकरण बदल असतं. मात्र मुन्ना आणि ओंकार लवकरच माघारी परतलेत. सहा चेंडू आणि अठरा धावा. संदेश साळवी गोलंदाजीला सज्ज होतोय. सहा चेंडू अठरा धावा.
सेमी नाही, क्वार्टर आहे, क्वार्टर आहे.
चांगली फिल्डिंग होते. नक्कीच थोडंसं फिल्डिंग मध्ये परिवर्तन केल्यामुळे थोडंसं फिल्डिंग मध्ये चांगलं वातावरण नक्कीच आहे. थोडासा चेंजेस केला होता, कारण ही बाजू त्याला बहुतेक जमली नाही. ऑफसाईड त्याला चांगली जमते, त्याच्यामुळे चांगला चेंडू अडवलाय. पुन्हा आता संदेश गोलंदाजी, पाच चेंडू सतरा धावा. हंड्रेड बॉल, डेड चेंडू आहे. पाच चेंडू सतरा धावांची गरज आहे. मात्र बॅटवर काही चेंडू आला नाही. मात्र चांगली फिल्डिंग होते. दोन धावा, दोन धावा नक्कीच, दोन धावा. दोन धावांनी आता काही फरक पडणार नाही. एक षटकार नक्कीच भेटला तर नक्कीच थोडासा वातावरण कमी होईल. आता मात्र बघूया, षटकार मात्र होत नाही. मात्र झेल खाली तीन तीन खेळाडू झेल खाली येत आहेत आणि झेल सोडतायत. जायचं होतं वडाळा, मात्र हा पोचला भाईंदरला. असे तिघ तिघ गेलेत. स्टेशनवर थांबलीत तर आणि डायरेक्ट गेले. कॉल देणं गरजेचं, कॉल देणं गरजेचं असतं. कॉल दिला असता तर नक्कीच झेल मिळाला असता. जर दादूला कॉल दिला असता अभिला जायची गरज नव्हती, कारण दादू समोर येत होता, अभि थोडासा मागपुरी जात होता. तो जाणार होता भाईंदरला आणि गेला वडाळाला आणि झेल सुटलाय. झेलचा थोडासा परिणाम नक्कीच मागात पडू शकतो. तीन चेंडू आणि बारा धावा. आता मात्र एक षटकाराची गरज असणार आहे.
अठ्ठावीस पिन आहे. एक मिनिट, एक मिनिट. अठ्ठावीस पिन आहे. सोळा धावा झाल्यात. तीन चेंडू आणि बारा धावांची गरज आहे. एक षटकार थोडस समीकरण बदलू शकतं.
तीन धाव.
दोन चेंडू दहा धावा. आता मात्र पारडं जड झालंय, पारडं जड दिसतंय. विश्वकर्माच्या खेमामध्ये थोडीशी शांतता वाटते.
माझ्याकडे येऊन आलं वाटतं.
आता मात्र पूर्णपणे सामना झुकलेला. एक चेंडू नऊ धावांची गरज आहे आणि हा सामना जिंकलाय तो विश्वकर्मा हा संघ विजयी झालाय. विजयी संघाचं अभिनंदन. S K sports.